नमस्कार, मी Dr.Rahul Choudhari, physician intensivist, MGM Medical College, Chhatrapati Sambhajinagar. आज विषय बोलण्याचा असा आहे की आज आहे 13 सप्टेंबर 2025, वर्ल्ड सेप्सिस डे. आता आपण रोज बघतो की बा कोणीतरी आपल्याला सांगतं की बा आमच्या पेशंटला ताप आली आणि तुम्ही हॉस्पिटल जातात, 2-3 दिवस हॉस्पिटलला ट्रीटमेंट करतात, नंतर ट्रीटमेंट होत नाही पेशंटची किंवा पेशंट ठीक होत नाही. परत तुम्ही मोठ्या सिटीमध्ये जातात किंवा हायर सेंटर जातात, तिथं तुम्हाला सांगितलं जातं की पेशंटला सेप्सिस झालं आहे. आपल्यापैकी समाजातल्या बऱ्याच लोकांना सेप्सिस काय आहे ही गोष्टच माहीत होत नाही आणि कळत नाही की सेप्सिस म्हणजे काय आहे. तर सेप्सिस हा एक आजार आहे की ज्या आजारामध्ये शरीरातल्या सगळ्या सिस्टीम इन्व्हॉल्व्ह होत्यात, शरीरातल्या सगळ्या सिस्टीम खराब होण्याची भीती असते, त्याला आपण मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन म्हणतो. तर मग ह्या आजाराची लक्षणं काय असतात? तर ह्या आजार म्हणजे साध्या तापीपासून चालू होतो. समजा तुम्हाला एखाद्या पायाला जखम झाली किंवा एका हाताला कुठं किंवा पायाला कुठं बेंड आलं, तर त्यापासून जे तयार होती गोष्ट, ती सुरुवात तापीपासून होती आणि शेवट हा सेप्सिसपर्यंत जातो. तर सेप्सिस म्हणजे काय? जनरली इन्फेक्शन ब्लडमध्ये जाणं. साधे ताप येणं हे सुद्धा सेप्सिसचं एक लक्षण असू शकते, जर तुम्ही लवकर ओळखलं नाही तर. तर ताप येणे, दम लागणे, बीपी कमी होणे किंवा मग लघवी कमी होणे किंवा गोंधळून जाणे, चक्कर येणे किंवा बेशुद्ध पडणे, हे सगळे लक्षणं सेप्सिसचे आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेप्सिस हा डायग्नोज करणं आवश्यक आहे. जितक्या लवकर तुम्ही सेप्सिस डायग्नोज करता तितक्या लवकर रिकव्हरी होण्याचे चान्स जास्त असेल, पेशंट वाचण्याचे चान्स असतात. सेप्सिसचे दोन प्रकार असतात, रिव्हर्सिबल आणि एक इरिव्हर्सिबल. म्हणजे जर पेशंट तुम्ही जर रिव्हर्सिबल म्हणजे लवकर जर सेप्सिस डायग्नोज नाही केलं आणि जर पेशंट एकदा इरिव्हर्सिबल स्टेटमध्ये गेला तर कुठलाही डॉक्टर पेशंटला वाचवू शकत नाही. त्यामुळं ह्या आजच्या दिवसाचं महत्त्व असं आहे की तुम्हाला साध्या तापसुद्धा तुमच्या लक्षात यायला पाहिजे, ह्या सेप्सिस असू शकतो. हा जर मेसेज आज पोहोचला तर आजच्या माझ्या बोलण्याचं महत्त्व किंवा बोलण्याचं मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मग सेप्सिस कशामुळे होऊ शकतो? तर सेप्सिस हा इन्फेक्शन आहे बेसिकली. तर हे व्हायरसमुळे होऊ शकतं, बॅक्टेरियामुळे होऊ शकते किंवा फंगसमुळे होऊ शकते. हे कुठल्याही गोष्टीमुळे सेप्सिस ब्लडमध्ये इन्फेक्शन होऊ शकते. मग आता सेप्सिस झाल्यानंतर नेमकं काय होतं? सेप्सिस झाल्यानंतर आपल्या शरीरातले वेगवेगळ्या ऑर्गनमध्ये हे इन्फेक्शन जातं. कारण हे इन्फेक्शन कुठं असतं? ब्लडमध्ये. ब्लड कुठं कुठं जाणार? आपलं ब्लड जाणार ब्रेनमध्ये जाणार, फुफ्फुसात जाणार, किडनीत जाणार, जिथं जिथं आपल्या अवयव आहेत त्या त्या अवयवामध्ये ते ब्लड जाणार आणि तिथे तिथे इन्फेक्शन करणार. मग अशा पेशंटला त्यांच्या फुफ्फुसामध्ये न्यूमोनिया होऊ शकतो, ARDS होऊ शकते किंवा किडनी खराब होऊ शकते, क्रिएटिनिन वाढू शकते, युरिया वाढू शकते किंवा हा इन्फेक्शन ब्रेनमध्ये जर तर त्याला आपण सेप्टिक एनकेफॅलोपॅथी म्हणजे ब्रेनचं टेम्पररी काम बंद होणे किंवा ब्रेनचं काम बिघडणे असं सुद्धा होऊ शकते.
तर लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर सेप्सिस झाला तर हे इन्फेक्शन शरीरामध्ये कुठेही पसरू शकते आणि कुठलाही अवयव इन्व्हॉल्व होऊ शकतोय. असं तुम्हाला मग आम्ही ओळखायचं कसं हे सेप्सिस, हा सेप्सिस कुणाला होऊ शकतो? तर हा सेप्सिस हा काही रिस्क फॅक्टर आहे की जे आपण प्रिडिक्ट करू शकतो की ह्या लोकांना सेप्सिस होण्याचे चान्स जास्त आहेत. मग कुणाला होऊ शकतं? एक म्हणजे डायबिटीज. आज आपण बघतो घरातल्या एका तरी माणसाला किंवा आपल्या आजूबाजूच्या 10 पैकी 1 किंवा 2 माणसाला तरी डायबिटीज आहे. तर आपल्या शहर आजूबाजूचे किंवा आपल्या जगात देशातले जेवढे डायबिटीज असतील त्यांना हाय रिस्क कॅन्डिडेट ओळखलं जातं, त्यांना कधीही जीवनामध्ये सेप्सिस होण्याची भीती असते. तर अशा लोकांना ज्यावेळेस ताप येतो किंवा टेम्परेचर येतं तर ते आपण लाईटली घ्यायला नाही पाहिजे, त्यांनी सिरियसलीच घ्यायला पाहिजे, त्याच्या तपासण्याच करायला पाहिजे आणि सेप्सिस आहे का नाही आहे हे बघणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ओल्ड एज, वयाच्या 60 ते 65 किंवा 75 अशा लोकांना सेप्सिस होण्याचे चान्स असतात, कारण त्यांची प्रतिकारशक्ती कमी असते. साधा बॅक्टेरियासुद्धा त्यांच्या शरीरामध्ये जाऊन धिंगाणा करू शकतो किंवा त्यांच्या शरीरामध्ये जाऊन इन्फेक्शन वाढवू शकतो. तिसरं म्हणजे न्यूबॉर्न, म्हणजे लहान मुलगा जे वयाच्या एक किंवा 2 वर्षाखालच्या असतात किंवा वयाच्या 3 वर्षाखाली असतात, त्यांची प्रतिकारशक्ती डेव्हलप झालेली नसतील, अशा लोकांना इन्फेक्शन होऊ शकतं. किंवा पोस्ट ट्रान्सप्लांट, एखाद्याला किडनी ट्रान्सप्लांट झालेली आहे, ते ऑलरेडी स्टिरॉइडवर आहेत, अशा लोकांना सुद्धा इन्फेक्शन होण्याची भीती असते किंवा त्यांना सेप्सिस होण्याची भीती असते. किंवा आपण बोलू शकतो की जे HIV ग्रस्त आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी टॅबलेट चालू आहेत अशा लोकांना सुद्धा सेप्सिस होण्याची भीती असते. सेप्सिसला येतो एवढं महत्त्व का दिलं जातंय? कारण सेप्सिसची मॉर्टॅलिटी खूप जास्त आहे. सेप्सिसमध्ये पेशंट दगावण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर एखाद्या पेशंटला सेप्टिक शॉक झाला किंवा मल्टी ऑर्गन डिसफंक्शन झालं तर अशा पेशंटला वाचवण्याची शक्यता फार अवघड असते. अशा लोकांना वाचवणं फार अवघड होते. डॉक्टरसाठी फार कसरत आहे प्रत्येक पेशंटला सेप्टिक शॉकच्या पेशंटला बाहेर काढणं किंवा मल्टी ऑर्गन डिसफंक्शनच्या पेशंटला बाहेर काढणं हे डॉक्टरसाठी सुद्धा एक चॅलेंज आहे. म्हणून जगामध्ये सेप्सिसचे पेशंट जर मॉर्टॅलिटी बघितली तर खूप जास्त आहे, ऑलमोस्ट 50% मॉर्टॅलिटी आपण म्हणू शकतो की इतके जास्त मॉर्टॅलिटी म्हणजे पेशंट दगावू शकतो किंवा सेप्सिस झाल्यानंतर पेशंटला कायमस्वरूपी काहीतरी प्रमाणात डिफिसिट राहू शकते. म्हणून सेप्सिस हा भाग ट्रीट करणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याला, कारण सेप्सिस हे एक सायलेंट डिसीज आहे की जो दिसत तर नाही आहे, पण याच्या मागचं मॉर्टॅलिटी म्हणजे पेशंट दगावण्याची शक्यता खूप जास्त असते. तर अशा सेप्सिसला आपण कसं प्रिव्हेंट करू शकतो? तर एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमची लाईफस्टाईल हेल्दी पाहिजे. जे लोक डायबिटीज आहेत अशा लोकांनी आपले शुगर कंट्रोल करणं आवश्यक आहे. अशा लोकांनी रेग्युलर डॉक्टरशी कॉन्टॅक्टमध्ये राहून आपले शुगर टाईट ठेवणं आवश्यक आहे.
Daily exercise, good diet ह्या महत्त्वाच्या गोष्टी जेणेकरून आपली प्रतिकारशक्ती वाढली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर एखादा फिवर आला किंवा ताप आली, तो ताप लाईटली न घेता नुसतं व्हायरल फिवर म्हणायचं आणि 2-3 दिवस अंगावर काढायचं. आपल्याकडे एक फॅशन आहे अशी की अंगावर दुखणं काढणे, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की अंगावर दुखणं काढल्यामुळंच अशा लोक हे सेप्सिसमध्ये जातात. आणि नंतर मग ज्यावेळेस पेशंट इरिव्हर्सिबल स्टेजमध्ये जातो, म्हणजे ज्या ज्या पेशंट ऑलरेडी क्रिएटिनिन वाढलेले आहे किंवा निमोनिया झालेला आहे किंवा ब्लड प्रेशर 70-80चे आणि त्याला बीपी वाढीचे इंजेक्शन, असे पेशंट आमच्याकडे ज्यावेळेस येतात, अशा पेशंटला बाहेर काढणं अवघड आहे आणि असे पेशंट दगावण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर आज वर्ल्ड सेप्सिस डेच्या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, इवन सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी सेप्सिसबद्दल माहीत होणं आवश्यक आहे. आणि कुठल्याही ज्या व्यक्ती, जे तुम्हाला मी हाय रिस्क सांगितले, डायबिटीज, लहान मूल किंवा ओल्ड एज किंवा जे इम्युनो कॉम्प्रोमाइज, ज्यांची प्रतिकारशक्ती कमी, अशा लोकांना जर ताप येत असेल किंवा जर ताप 2 दिवसात नीट होत नसेल तर अशा लोकांनी वेळीच त्याचं निदान करणं आवश्यक आहे. हे ताप कशामुळे आणि हा सेप्सिस आहे का ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटणं आवश्यक आहे. Thank you so much. धन्यवाद.